महिलेला रोज रात्री झोपताना काहीतरी लिहून झोपायची सवय होती. एके रात्री तिने असे लिहिले की, मी खूप खुश आहे की माझा नवरा पूर्ण रात्र जोरात घोरतो, कारण तो जिवंत आहे आणि माझ्या जवळ आहे. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की माझा मुलगा सकाळचा माझ्याबरोबर या गोष्टीवर भांडतो की रात्रभर त्याला घरात मच्छर चावत होती, त्यामुळे त्याची झोप नीट नाही झाली. म्हणजे तो रात्रीचा घरीच असतो, कुठेही वाईट नादाला लागून घराच्या बाहेर नाही राहत. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की मला दरमहा वीज, गॅस, पेट्रोल, पाणी इत्यादीचा चांगलाच टॅक्स द्यावा लागतो. म्हणजेच या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत, मी त्या वापरते. जर या गोष्टी नसत्या तर माझे आयुष्य थोडे कठीण झाले असते. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की दिवसभर काम करून माझी हालत खराब होते, म्हणजेच माझ्यात दिवसभर कठीण परिश्रम करण्याची ताकद आणि हिंमत आहे. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की मला दरवर्षी सणांमध्ये किमती भेटवस्तूंवर खूप खर्च करावा लागतो. म्हणजेच माझ्याकडे माझे नातेवाईक, मित्रमंडळी आहेत ज्यांना मी या भेटवस्तू देऊ शकते. जर हे सगळे नसते तर माझे आयुष्य कंटाळवाणे झाले असते. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की रोज सकाळी उठून मला घरातला केर कचरा काढावा लागतो, दरवाजे खिडकी पुसावी लागते. पण नशीब माझ्याकडे घर तर आहे. ज्यांच्याकडे घर नाही त्यांची किती हालत होत असेल. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की मी कधीतरी आजारी पडते, म्हणजे जास्त करून मी सुदृढ आयुष्य जगत असते. यासाठी मी देवाचे आभार मानते. मी खूप खुश आहे की रोज सकाळी गजर वाजला की उठते, मला रोज नवीन सकाळ पाहायला मिळते. यासाठी खरंच मनापासून देवाचे आभार मानते.
मग तुम्ही कधी देवाचे आभार मानणार?